ए प्लस अ म्हणजेच काय, ए स्वरापुढे कोणताही स्वर आला तर त्याचं काय होणार आहे, अय होणार आहे. ओके, तर उदाहरण बघू याचं कसं तयार होतं ते. तर ने प्लस अन, ओके, ने प्लस अन हा विग्रह आहे. तर यामध्ये या नेमध्ये जो शेवटचा वर्ण काय आहे, ए आहे, म्हणजेच माझी मात्रा आहे ती कशाची आहे, एची मात्रा आहे. तर ही जी आपण स्वर बाहेर काढला तर इथे काय राहिलं, हलंत न राहिलं. ओके, लक्षात घ्या, इथे आपण ने बाहेर काढला, ए बाहेर काढला, तर इथे काय राहिलं, हलंत न राहिलं. ओके, आता या ठिकाणी अनमध्ये जे पहिला वर्ण आहे या शब्दामध्ये दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण काय आहे, अ आहे. अ जशास तसा घेतला आपण, तर ए प्लस अ या दोघातून काय झालेला आहे, अय तयार झालेला आहे. ओके, अय तयार झालेला आहे. आता हा अय कशा पद्धतीनं या शब्दामध्ये जोडला जाईल तर लक्षात घ्यायचा, हा जे अ आहे, आता लक्षपूर्वक आहे का, खूप महत्त्वाचा आहे. ओके, हा जो अ आहे तो या न ला पूर्ण करणार. ओके, मग हे काय झालं, न. ओके, आणि हा जो य आहे तो इथे लागणार, य न. ओके, कारण अ तर इथे आपण घेतला, अ घेतला, इथून ए घेतला, या दोघांच्या एकत्रीकरणातून अय तयार झालं. मग हे जे अ आणि य आहे ते कशा पद्धतीनं जोडलं, तर हे जे अ आहे या ठिकाणी स्वर बाहेर काढला तर इथे काय राहिलं, हलंत न राहिलं. मग या अ नी या हलंत न ला पूर्ण केलं, म्हणून हा जे न आहे तो हा न आहे. ओके, आणि य जशास तसं घेतलं आणि येथे जो वर्ण आहे न दुसऱ्या शब्दातील तो जशास तसा येथे घेतला, म्हणून या ठिकाणी ने प्लस अन या विग्रहाची संधी काय झाली, नयन. ओके, I hope तुम्हाला समजलं की हे कशा पद्धतीनं हा अयादी स्वर काम करतो ते. ओके.